स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने तिघा चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून चोरीच्या 14 मोटरसायकली असा एकूण 8 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अक्षय राजू शेलार, वय 24, राहणार लिगाडेमळा, इचलकरंजी, सध्या राहणार बेघर वसाहत, शाहूनगर, कागल. विनायक बाबू गवळी, वय 22, राहणार बेघर वसाहत, कागल व चंद्रदीप कुलदीप गाडेकर, वय 23, राहणार रोहिदास चौक, कागल अशी त्यांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की पोलीस अंमलदार सागर चौगुले यांना संशयित तिघेजण कागल एसटी डेपो येथे चोरीची मोटरसायकल विक्री करण्याकरता येणार असल्याची माहिती समजली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व त्यांच्या पथकाने सापळा रचून वरील तिघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता शिवाजीनगर, कागल, गोकुळ शिरगाव, इस्पुर्ली, कुरुंदवाड, निपाणी ग्रामीण व बसवेश्वर येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार सागर चौगुले यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.